एक लाजरन साजरा मोकळा चंद्रवाणी खुलला ग, राजा मदन दिसतोय कसान जीव माझा भुलला ग. ए, अरे ब्रेक रे, अगं मध्ये, ए, अगं सरक बाजूला, अगं, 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 अगं,
या! गो ए बंड्या बावळट, तुला काही कळतं का रे?
तुला तुला काय कळतंय का?
पडलं ना मी तुझ्यामुळं.
तुला सायकलच्या पुढे कशाला आलीस का?
मी तुझ्या सायकलच्या पुढे आले का? डोळे आहेत का नाही तुला?
अगं मी माझ माझा पुढे बघून चाललो होतो.
ए, अरे क- क- काय झालं?
काय पुढे बघून चालला?
अ, काय पुढं का?
उठा उठा
मला तशी लोकांसारखी सवय नाही इकडे तिकडे बघत चालायची.
मग मला काय लोकांसारखी सवय नाही आभाळात बघत चालायची.
उठा पहिलं, उठा उठा.
मग मी माझ माझा पुढे चालत होतो, फोकस होता माझं.
मी पण इकडे चालले होते नीट माझी माझी.
एक मिनिट, अरे काय झालं काय तुमचं? काय चाललंय हा?
धडकला खुशाल मला येऊन या भंगार सायकलीवरती.
ए, सायकलीला भंगार म्हणू नको, माझ्या सायकलच्या पुढे आली.
कशाला धडकला तू?
ए, लाता घालू.
I, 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 भांडण नका करू, भांडण नका करू, भांडण.
ए, छोटा हाती बघ, ती सायकलीला लाता मारायली माझ्या.
एक मिनिट, मंदा तुला लागले का?
बघ खडे घुसलेच हातात, बाकी नाही झालं काही पण.
जास्त नाही काय लागलं? बंडे तुला लागले का?
नाही साडी खराब.
मला काय नाही माझ्या सायकलला काय झालं का बघू द्या.
तुला नाही ना काय झालं?
मला काय झालं?
हा मग मग भांडा, मग बोला. हा
कळतं का ह्याला काही? खुशाल असा वर आकाशात बघत चाललाय जस काय.
उर फाट्या डोळ्याचा आहे का रे तू?
तुझ्या काय घरचा रस्ता आहे का रे? माणसं दिसत नाहीत का तुला रस्त्याने जाणारी?
हा, अगं मी समोर बघून चालत होतो माझं, तू भास्किनी मध्ये आली, त्याला मी काय करू?
हा बघ कसं खोटं बोलतोय.
अशी कशी मांजरीवाणी भासक्यान घुसली तू?
हा
ए मी नाही मध्ये आले, मी पण माझे चालले होते, घाईत होते मी.
नाही नाही तू नाही मध्ये आली, मग बंड्या काय बावळट आहे का?
हा
बावळटच येतो, त्याला काय कळतं तेव्हा.
बघ छोटा हत्ती बघ.
बावळट म्हणली खुशाल तुला.
ए बावळट म्हणते का मला?
मग सालपट निघलं माझ्या बोटाचं तुझ्यामुळं.
अयो रक्त आलं का?
नाही हो, आलं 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 आलं.
हा नाही नाही नाही
आलं, काय भांड्या, हा थोडीफार अक्कल आहे का तुला?
ए, ती मला दिसली नाही ती पुढे आलेली.
मला पण दिसला नाही तो, असा अचानक भस्कन आल्यावर कसं दिसणार आहे माणसाला?
मग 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 माझी चुकी काय त्यात? अचानक
एक
बरं ती जाऊ द्या.
भास्किनी पुढे आली ती.
मग याचा अर्थ चुकी तुम्हा दोघांची बी नाही, मग चुकी नेमकी आहे कोणाची?
हा
इथं बघ असं रस्ता कॉर्नर आहे तर कळलं नाही लगेच.
चुकी रोडची आहे.
हा हे ना, मला पण आधीपासूनच वाटत होतं हा एवढा चौक आहे का आपला,
हं.
हा
तोच चुकीचा आहे. काय होतं, वाहन इकडनं आलेली इकडच्या माणसाला दिसत नाही आणि इकडच्या माणसाला इकडचं इकडचं दिसत नाही, तिकडच्याला हे दिसत नाही.
मी तेच म्हणते, आता हा सायकल वर होता आणि मी पायी पायी होते म्हणून थोडक्यात वाचलो. जर दोन गाड्या आल्या आणि टक्कर झाली त्यांची म्हणजे
हा, अपघात होऊ शकतो. हा
मग
नाही तसे धोकादायकच आहे बरं का. आपण इथं काहीतरी केलं पाहिजे.
काय करायचं पण?
काय केलं पाहिजे?
काय करता येईल बरं? एखादा इथं आपण, मी काय म्हणतोय, वाहतूक नियंत्रणासाठी एखादा पोलीस ठेवला इथं तर.
सरकार आपल्याला कुठं मान्यता देणार? आपलं गाव एवढं मोठं आहे का?
ते काय काही सांगायला लागलं, पोलीस ठेवला तो म्हणे.
हा?
पोलीस तर नाही ठेवता यायचं बरं का, पण मी काय म्हणतो, इथली वाहतूक व्यवस्था नीट करण्यासाठी एक सच्चा आणि प्रामाणिक इमानदार माणूस जर इथं ठेवला आपण तर काय अडचण आहे का?
काय? तुझं म्हणणं बरोबर छोटा हत्ती, पण मला वेळ नाही ना रे दिवसभर. आता दिवसभर संसार सांभाळायचा, इथं थांबायचं, कसं जमणार आहे मला सांग बरं तू.
मला पण काम असते ट्रॅक्टर वरती, नाही तर मी पण थांबलो असतो ना.
हा
नाही, मी थांबायला तयार आहे मला पगार दिल्यावर.
अजिबात नको, तू पाच
याला काय आला हे
तुला माहितीये का, तुला माहितीये का इथं काय करायचंय ते?
पन्नास गोळा करशील.
काय करायचे? लोक लोकाला अडवायचे आणि काय करायचे?
काय करायचंय? हा, ही तर ह्याची अक्कल, ह्याला ठेवायचं. मला काय वाटतं माहितीये का, सच्चा आणि प्रामाणिक माणूस अजून एक आहे आपल्या गावात, सरपंच.
कोण?
पण आता सरपंच गावात नाहीत ना, मग करण्या त्यांच्याकडे काम करतो, करण्याला ठेवू शकतो ना आपण, करण्या प्रामाणिक
हम्म.
हा बरोबर आहे.
आहे.
सरपंच प्रामाणिक आहे, त्यांचा कामगार पण प्रामाणिकच असेल, भले माझा विरोधक असू द्या, पण खऱ्याला खरं म्हणलं पाहिजे.
मग हा हा हा
हम्म.
हा आपण एक काम करू, सरपंच साहेबांशी आहे ना फोनवरती बोलू आणि
हम्म.
चालतंय.
ग्रामपंचायत मध्ये एक अर्ज देऊ. म्हणजे आहे ना ग्रामपंचायतच्या पगारातून एक माणूस इथं चौकात थांबल,
हा,
हा
येणाऱ्या जाणाऱ्यांना अडवलं, त्यांनी व्यवस्थित वाट दाखवली म्हणजे काय इथं अपघात होणार नाही आणि सगळ्यांच्याच अडचणी सुटतील.
सुरक्षा राहील.
आपण एक काम करू, आता ग्रामपंचायतीत जाऊ अर्ज घेऊन आणि पहिलं तिथून सरपंचांना फोन लावू.
हा
बर चालतंय.
चला बरं माझ्या बरोबर,
चला मी मी थांब असतो.
चला चला
नाही ह्याला तर अजिबात ठेवायचं नाही,
बर चला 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 चला.
चला चला चला. काय माहितीये का, तुला इथं थांबवायला हरकत नाही, पण गावात पाहुणे बिवणे आले कुठं गावची आबरू घालवता.
हा तेवढा आहे.
तेच तर म्हणते ना मी.
हा हा मग
जायला आबरू गावात. हा
चल
तुला नाही आबरू गावाची काय राहील.
बर चला.
चला
टाकते सायकल इथंच.
गप.
चला.
ओय ओय, अरे तुला शिट्टीचा आवाज येतो का नाही?
ते लक्ष नव्हतं, गणगण होती जरा, काम आहे अर्जंट, ट्रॅक्टर पंक्चर झालाय.
एव- अरे एवढा मोठा माणूस दिसला ना तुला, तो लक्ष कुणी का असते?
थोडी गणगण होती कारण ते ट्रॅक्टर पंक्चर झालाय तिथं ते सगळं काम अडलंय.
ट्रॅक्टर पंक्चर झालाय का?
हा
नाहीच नाही का?
लायसन गावातल्या गावात कोण लायसन विचारत राव.
गावातल्या गावात कोण लायसन जात?
हा
मग मी इथं काय उभं राहिले? ग्रामपंचायतीने काय मला नोकरी दिली इथं? आ
ते आहे म्हणायला, पण आता जाऊ दे ना, थोडं अर्जंट काम आहे.
आहे अर्जंट बिर्जंट नको सांगू, लायसन दाखव.
लायसन नाही ना.
नाही थांबतो, ते गाडीच लॉक करतो.
अरे अरे ए, काय करतोय?
हा लायसन दे आणि गाडी घेऊन जा.
लायसन लायसन नाही ना राव माझ्याकडे.
हा, दे लायसन. लायसन नाही, चावी काढ.
चावी चावी राव.
चावी दे इकडे.
अरे करण्या राव मित्र आहे राव आपण, असं काय करतो राव तू? हा
जाऊ द्या जाऊ द्या, हेल्मेटचा वापर करत जा, हेल्मेटचा वापर.
त्यांना जाऊन दिलं मला,
जाऊ द्या जाऊ द्या, हेल्मेट लावा, हेल्मेट फक्त.
आयला त्यांना जाऊन दिलं मला,
अय! ते जाऊ दे, ती गेली तर.
मला पण जाऊन दे ना मग.
चल पावती फाड तू, पावती फाड.
पावती किती एवढा असते तोय?
पाच हजार रुपये.
पाच हजार.
अ म- अ मग
अरे पाच हजार कमवायला मला महिना जातोय, तू वन टाइम असं पाच हजार घेतल्यावर काय राहायचे माझ्याकडे?
तू ते मला काय सांगू नको. मी मला ग्रामपंचायतीत कामाला ठेवलाय. हा ते पैसे काय माझ्या खिशात नाही जाणार, ते पैसे ग्रामपंचायतीत जाणार आहे, कळलं का?
हा
त्यामुळं तू पाच हजाराची पावती फाड. चल आत्ताच्या आत्ता फाड.
पाच हजार थोडं कमी जास्त कर की राव,
कमी जास्त कर म्हणजे काय?
मग जास्त नाही कमी कर की.
मला ग्रामपंचायतीने विश्वासावर ठेवून इथं कामाला ठेवले, कळलं का? मी गद्दारीपणा करणार नाही. तुला पाच हजाराची पावती फाडावं लागेल.
अरे करण्या आपण मित्र आहे ना, कर की थोडं कमी.
हा मित्र बाजूला, कामाच्या ठिकाणी कामच, कळलं?
आयला.
चल काढ लवकर पावती काढ. चला चला.
एवढं पैसे नाही रे माझ्याकडे.
पैसे नाही?
नाही.
बरं जाऊ दे, चार हजार दे चल आता.
चार हजार?
हा.
काय रे राव, काय कमी करतो राव तू. चार हजार कुठे एवढं कुठं असतंय व्हय? बघ की प- पन्नास शंभर मध्ये काय होत असेल.
पन्नास शंभर?
हा.
अरे तुला काही कळतं का नाही? एवढी मोठी गाडी चालली पन्नास शंभर मध्ये चालली तो दरवरून हेल्मेट नाही, ते पाच नाही दहा हजार रुपये घेतलं पाहिजे.
एवढं नाही राव करण्या, दोन महिने लागते कमवायला मला. हं?
दोन महिने लागत्यान.
मग
बरं जाऊ दे, दोनशे रुपये दे मग.
दीडशे घे की.
दे पाच हजार दे तू, तू पाच हजार दे.
ए, नाही नाही देतो देतो दो- दोनशे दोनशे.
हा, दे लवकर. चला लवकर, होय चला लवकर.
घे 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 दोनशे घे.
हा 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 येऊ द्या, चला लवकर.
चा चावी चावी दे ना.
वरडू नको ना, धर. हा
ते हे हे
हा जाऊ दे लवकर, पटक्यात जा लवकर.
हे. सुटलो बुवा एकदाच.
हा परत हेल्मेट आणि लायसन पाहिजे, कळलं का?
हा हा काहीला हे
चल लवकर. अरे त्याला चालू.
झ- झाली झाली. ए आणू नको.
हा थांबा.
का रे?
अहो कोणत्या साईडने येता तुम्ही?
मी माझ्या साईडने चाललोय.
अहो या साईडने नाही, त्या साईडने येतात.
त्या साईडने मला इथं जायचंय आणि त्या साईडने काय येऊ मी?
अमेरिकन रूल येते कोण? अमेरिकेचं रूल फॉलो करायचं, तिकडे यायचं तुम्ही आता रे.
अरे पण मला इकडे वळायचं असलं कुठून जायचं मी तिकडं?
अहो इकडे तिकडे नका सांगू मला, नियम तो नियम, कळलं का?
मग कसला नियम?
नियम नियम माहित नाही का तुम्हाला ट्रॅफिकचं?
हा,
याचं
ट्रॅफिकचं पण मी पाय पाय आणि माझ्याच साईडने चाललोय.
ट्रॅफिक केला असतं तुम्ही, तुमच्या मागे एवढा मोठा डंपर आला असता मग काय केला असतं तुम्ही? वजे वजे चलत बसताय, त्या साईडने येता ना तुम्ही जरा.
अरे मी माझ्याच साईडने होतो.
ते मला काय नका सांगू तुम्ही, आता फाईन करा चला.
कसली फाईन?
हजार रुपये फाईन द्या.
पाय पाय चालू आहे त्याची फाईन?
रस्त्याच्या मधून चालले तुम्ही, फाईन काढा.
कुठल्या कायद्यात लिहिलंय रस्त्याने पाय पाय चाललेल्या माणसाची फाईन?
आता ते तुम्हाला काय ते दाखवू का सगळे?
मग
ते नका सांगू, हजार रुपये फाईन काढा. रस्त्याच्या मधून आले तुम्ही, जमत नाही, जाऊन देत नसतो मी.
काय नाही काय नाही, मला गडबड आहे बाबा, मी जातो. सोड रस्ता सोड माझा.
ओ तिकडे गर्दी व्हायला लागली, द्या लवकर हजार रुपये फाईन.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
ओ तुम्हाला सांगितलं ना फाईन द्या.
का देऊ मी पैसे? पाय पाय चाललोय तरी.
पाय तुम्ही रॉंग साईडने चालला ना, पण ते गडबड बिडबड बाजूला ठेवा, पहिली फाईन फाडा, बाकी काय नका सांगू.
बरं मला गडबड आहे, जाऊ दे बाबा.
ए ते बघा तिकडे गर्दी व्हायला लागली, द्या लवकर हजार रुपये फाईन चाला.
धर बाबा पन्नास रुपये.
पन्नास रुपये काय चेष्टा बेष्टा झाली काय तुमची?
आता जाऊ दे, पुढच्या वेळेस बघू आपण. धर बाबा, मला अर्जंट आहे, धर लवकर.
हा आलो आलो आलो, पुढच्या वेळेस साठ रुपये द्या.
हा ठीक आहे.
चला चला लवकर.
आयला चांगला धंदा आलाय, तीन हजार रुपये आज छापल्यात आणि वरून ग्रामपंचायतीचे पैसे भेटणार आहे. असं जर रोज पैसे भेटत असल्यावर काय नोकरी सोडाय मजाच नाही मग, मजाच मजा. आयला. ए थांब ए, थांब ए ए, थांब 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 थांब. सायकल येते का मग?
हो येते ना.
अशी लटाक गटाक लटाक गटाक कुठं चालली?
ते ब्रेकर आहे ना मध्ये त्यामुळं.
बेकर आहे का? बरं कुठे चालली?
दुकानात.
दुकानात चालली आणि ती पण लटाक गटाक करीत.
हो.
अरे एखाद्याला मारशील तू. बरं ते जाऊ दे, फाईन पाड चल.
नाही. हा. कसलं फाईन?
लायसन आहे का तुझं?
नाही.
दे दीड हजार रुपये चल.
सायकलला लायसन असतं होय?
अय तू रस्त्याने चालले म्हणजे लायसन पाहिजे, कळलं का?
अरे सा
वरून हेल्मेट घातलं नाही त्याचं लायसन, हातात साटका घातला नाही त्याचं लायसन, पायात साकेट घातलं नाही त्याचा लायसन. दे चल.
सायकलवर कुठं आलं हेल्मेट आणि ते?
अय मला ग्रामपंचायतीने कामाला ठेवले त्यामुळे मी काय सांगू शकत. साईडला घे, साईडला घे, ती गाडी जाऊ दे, ट्रॅफिक होते. ट्रॅफिक असं तुझ्यामुळे होते, तू गाडी सायकल लावी ते ते सांगू नको मला. दीड हजार रुपये काढ चल, पटकस काढ.
आता माझ्याकडून पैसे घेणार होय करण?
अगं तुझ्याकडून पैसे घ्यायला ना, मी ग्रामपंचायतीने मला कामाला ठेवले, कळलं का? मी त्यांना पैसे नाही दिले, ती मला कामाला ठेवली का?
अरे माझ्याकडे नाही आहेत पैसे.
तुझ्याकडे पैसे नाही?
नाही.
यायला पैसे नाही म्हणल्यावर अरे बघ ना काय असेल तिथे.
नाही आहेत, खरंच नाही आहेत.
नाही होय?
नाही.
काय तुझं खरं नाही लाका. बघ बघ
आता तू माझ्याकडून पैसे घेणार आहे का मला सांग.
तुझ्याकडून तर पैसे आता नाही घेऊच वाटत, पण आता ते ग्रामपंचायतीला काय सांगू मी?
हा मग बघ काहीतरी सांग.
बरं बरं सांगतो, परत एकदा म्हण ना.
हं. काय करण?
करण ए, जा लवकर, ट्रॅफिक होईल, लवकर जा, जा लवकर. ए चला लवकर.
चंद्रे चल. <laughs> ए थांब थांब थांब.
ए थांब, ए थांब, ए
काय काय रे बु- बुजली ना चंद्री माझी. हा कशाचं लायसन?
लायसन आहे का? लायसन हे चार चाकी वाहन घेऊन चाललाय तू, लायसन आहे का?
तुझ्या बापाने ठेवलं का रे जनावराचं लायसन? होय रे.
ए ए माझ्या बापाने नाही ठेवलं, ग्रामपंचायतीने ठेवलंय मला इथं कामाला, आणि नियम मी फॉलो करतोय. हे चार पाय म्हणजे चार चाक, कळलं का? ही झाली चार चाक गाडी.
ए ग्रामपंचायती नाही आमच्या शिफारशीवर राहिला तू.
ए तुझ्या शिफारशीचं नाही राहिलो ते काय सांगू नको मला. चल दोन हजार रुपयाची पावती पाड.
हे चल, पावती बिवती देत नसतंय.
ए तक्रार करीन तू, कळलं का?
काय कुठं तक्रार करायची तिथं?
कंप्लेंट करीन तुझी.
कर कर कंप्लेंट करायची. बघ हे तुझ्यामुळे काय झालंय बघ. उठव हिला,
काही सांगू नको, चार चाक गाडी घेऊन तू आलाय त्या सांगू नको मला.
चल उठव उठव याला उठव. चल हा हा चल जाऊ दे, जातो माघारी माझा माझा मी.
हा, हे बघ, हा, थांबे. अरे तुझी गाडी पकडे.
हा जाऊ दे, तू जा तू जा.
अरे तू फाईन.
असं कुठं असतंय व्हय त्याचं?
नाही नाही, त्याचं लय झालंय. आणि एक तर ते आपणच माणूस ठेवलाय आणि तो आपल्यावरच पुन्हा.
हा ना.
आता म, बोललो असतो मी, माझ्या तोंडाला लय वंगळ वंगळ शब्द येते, पण पोरगी म्हणून गप बसलोय.
अय तेच सांगतोय, कंट्रोल कर.
मग हा, बाण आहे मला
हा.
मी तर काल पाय पाय चाललो होतो आणि मला अडवून पावती मागतोय.
तुझं तुझं हा. आणि ती माझ्या चंद्रीची पावती मागायला होता.
मी गाडीवर चाललो होतो, माझ्या पाच हजार मागितलं.
मग
मी सायकलवर चालले होते दुकानात, माझ्याकडे पण पैसे मागितले, पण मी त्याला जरा गोड गोड बोलले, मग त्याने जाऊ दिलं.
कसा? हा का?
हो.
आहे ना, मला माहिती असतं आधी गोड गोड बोललो सोडते तर मी मग अं, बोललो असतो त्याला गोड गोड चांगलं.
पण पाय पाय चालणाऱ्याची पण पावती
मग
हा.
आणि दीड दीड दोन दोन हजार एवढी
नाही नाही नाही,
एवढं कुठं असतंय व्हय?
असती.
याच लय झालेलं आहे आधी.
हा,
आपण काय करू, याच्यावर काहीतरी तोडगा काढलाच पाहिजे.
तोडगा काढलाच पाहिजे.
हम्म. मंदी लय म्हणत होती ना, लय विश्वासाचा माणूस आहे सरपंचाचा, आणि लय विश्वास असं आणि तसं.
हं.
मंदीच्या कानावर घालू हे, म- मग कळन तिला लय विश्वासाचा का कसा आहे माणूस.
हा तसंच कर. सरपंच गावात नाही ना, सरपंचांना सांगितलं असतं.
हम्म. मग
सरपंचांना सांगायला पाहिजे ही गोष्ट.
आपण ते नाही ना गावात.
नाही नाही, आधी मंदीला सांगू जाऊन.
चालते, चला चला मंदिर जाऊन सांगू.
मग चला तुम्ही, चला तुम्ही, चला.
म्हणता तुला आहे ना बरेच दिवस झालं कानावर घालून म्हणतोय, पण आज सांगूनच टाकतो.
बोल ना. काय असं
मला आहे ना हे सरपंचाचं लक्षण काय बरोबर दिसत नाही.
काय झालं?
काय झालं म्हणजे, अगं गाव वाऱ्यावर सोडून खुशाल निघून गेलेत. आता मान्य आहे त्यांची सासूबाई आजारी आहे, तिची सेवा केली पाहिजे, पण गाव असं वाऱ्यावर सोडणं पटतंय का त्यांना?
अरे छोटा हत्ती, तुझं म्हणणं पण बरोबर आहे, पण मला सांग, आपलं जवळच एखादा माणूस आजारी असलं, दवाखान्यात असलं तर त्याची मदत करायला, सेवा करायला आपणच जाणार ना, दुसरं कोण येणार सांग बरं? जवळची माणसंच अशा वेळी उपयोगी पडतात. अरे
नाही ते सगळे ठीक आहे बरं का तुझं, पण मी काय म्हणतोय, सरपंचाचं आता असं बी लक्ष नाही ना ग्रामपंचायतीकडं, ते तिकडे गुतलेत दवाखान्यात.
हा काय? हम्म हम्म.
मी काय म्हणतो, आपण सगळे ना त्यांचा राजीनामा मागू, आणि एकदा का त्यांनी राजीनामा दिला का मग मी सरपंच गावचा.
अरे छोटा हत्ती, आता बघ सरपंच गावात नाहीत तरी पण कारभार आपल्यावरच सोपवलाय ना त्यांनी बघायला.
घ्या आले कारभारी गावच्या आपल्या.
काय रे बाबा नो, काय झालं अशा अचानकच आले, प्रकटच झाले जस काय?
होय का म्हणजे नसल्या नाकाचा शेंडा वर करून लयच बोलत होती, चर चर चर, लय विश्वास आहे माझा, येऊन अन त्यून. आता कुठे गेला विश्वास?
ए यार नीट बोल की, माझ्या नाकाला शेंडा आहे, तुझंच नकट नाक आहे.
नाही नाही, लईच विश्वास होता ना.
असं नाही.
म्हणजे आमच्या विश्वास नाही आणि ते- त्याच्या विश्वास आहे.
अरे पण कोणावर विश्वास आहे, काय बोलताय तुम्ही, नीट सांगा जरा.
करण्यान कोण?
हा मग आहेच माझा भाऊजीवर विश्वास.
अग तुझा भाऊजी, तुझा भाऊजी तिकडं रोडवर लाच घ्यायलाय, लाच लाच.
काय घ्यायलाय? लाच?
हो,
काहीतरी बोल नको उग बंड्या.
माझा विश्वास नाही का?
बिलकुल नाही.
हे प्रूफच आणलं ना सोबत, सांगा ना पटापटा.
मी तर काल पाय पाय चाललो होतो, मला म्हणला पावती फाडा,
हा पायी पायी चालताना?
पाय पाय चालताना.
तुमचं काहीतरी चुकलं असेल, नाही तर काहीतरी आडवं बोलले असतात.
रस्त्याच्या कडेने चाललो होतो मी. मला म्हणला दीड हजाराची पावती फाडा.
दीड हजार?
सोडतच नव्हता. बळ बळ पन्नास रुपये दिले. पन्नास रुपये दिले ते माझं चुकलंच, पण तुम्हीच सांगा, नियमाप्रमाणे चालणाऱ्या माणसाला पावती असते का?
ते तर जाऊ द्या, मी तर आपल्या गावातनं चाललो होतो, आपल्या चौकातनं, तिथं मला अडवलं आणि म्हणला पाच हजार रुपये फाईन दिल्याशिवाय सोडणार नाही.
पाच हजार?
मग
तुझं काहीतरी चुकलं असेल, गाडी फास्ट चालवत असशील, नाही तर समोर येणार लोक बघितले नसशील.
फास्ट नाही मा- ते आता माझ्याकडे लायसन नव्हतं, गावातल्या गावात त्याचे ते भाग वेगळा आहे, पण एवढं कुठं फाईन असतं पाच हजार रुपये?
मग फाडला का फाईन?
मग नाही, पाच हजार नाही फाडलं, दोनशे रुपयात आपलं सेटलमेंट केली.
सेटलमेंट?
मग दोनशे रुपये घेतलं.
अरे म्हणजे आपण गावच्या चौकाची जबाबदारी ह्याच्यावर सोडली आणि हा सेटलमेंट करतोय तिथं.
तेच ना.
आणि मी तर सायकलवर चालले होते दुकानात, मला पण पैसे मागत होते, मला पण अडवलं होतं.
बघ आता,
सायकलवर?
आहे ती माझं च- चंद्रू वासरू ती घेऊन जायलो होतो मी, तर मला माहित होता पैसे दे.
हा.
मी म्हणलं चल पैसे देत नाही, काय करायचं ते कर. मी पैसे नाही दिले त्याला.
आपण वासराचे पैसे.
हो बघ,
हे काहीतरी वेगळंच प्रकरण दिसतंय. म्हणजे चालणाऱ्या माणसाकडून पैसे, वासराचे पैसे, आपण माणूस वेगळ्या कामासाठी नो- नेमला होता, चाललंय वेगळंच.
हा ते तर बाजूलाच राहिलं. मूळ मुद्दा काय होता, चौकातून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं संरक्षण, वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, ते तर राहिलं बाजूला.
हा.
पण एक
नाही नाही, ह्याचं काहीतरी केलंच पाहिजे.
मांदा, आपण सगळीजण जाऊन ना त्याला जाबच विचारू.
आ, डोळ्यानेच बघून उघड्या तिथं काय चाललंय आणि काय नाही, मग कळेल तुम्हाला.
हा
तुम्ही सगळे खरं बोलताय ना? म्हणजे काही उगं फितवायला तर नाही आले ना आम्हाला?
बघ ना तिथं जाऊन, चल ना.
हा, रेड हँड पकडू आपण.
ख खरं खोटं करायचं ना, सगळ्यात सोपं इलाज आपण आहे ना त्याला रेड हँडच पकडू.
हा.
रेड हँड पकडू, दूध का दूध, पाणी का पाणी.
हा
चालते, चला बरं,
चला चला चला
चला.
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 चला या.
चला.
थांब. ए थांबायला का तुला? ए
ए अरे जाऊ दे ना मला,
रोड वरून कुठे चाललाय तुला? काय कळतं का नाही? रोडच्या कडे चालायचं असतं का रोड वरून चालायचं असतं?
बरं कडेन चलतो.
आता फाईन पाड.
अ,
रोडच्या म्हणून आलाय तू, आता फाईन तू याव.
ए नाही फाडीत फाईन, काय करणार आहे?
दीड हजार रुपये दिल्याशिवाय जाऊनच देत नसतो या.
काय कशाला नेमलंय तुला इथं?
हा. कशाला नेमले म्हणजे?
काय पाय जाणार लोकांना फाईन मारायला नेमलंय का?
मला ग्रामपंचायतीने नेमले आणि मी माझं काम चोखपणे पार करतोय, कळलं का?
अरे तिकडं लोकांनी गाड्या अडव ना, तू माणसाला का अडवायला चालायला?
अरे मग तू रस्त्याच्या कडेने चालला, रस्त्यात काय चालतो ते काय मला सांगू नको.
मान
दीड हजार रुपयाची फाईन पाड.
सरक सरक सरक, जाऊ दे तू काय काय जाऊ देणार नाही तुम्हाला?
ए, ए, ए भांड्या, तुला जाऊन देत नसतो मी. जाऊन देणार नाही, फाईन पाडल्याशिवाय जाऊनच देत नसतो.
फाडावं लागते का फाईन? मग
फाईन पाडावं लागते.
फाईन फाडतोय, फाईन
ए फाईन हा फाड, फाईन हा फाड, हा फाड.
फाडतोय ना, सांगतोय ना. हा? किती रुपये?
दीड हजार रुपये.
दीड दीड हजार.
हा
ए यार एवढे नाहीत पैसे.
पैसे नाही का?
हा हा
थांब मला बघू दे. बरं चालते, दोनशे दे चल.
दोनशे देऊ का?
हा
दोनशे देतो दोनशे.
ए अख्ख्या गावाला कुठे ओरडून सांगतो.
बर दोनशे दोनशे देतो दोनशे.
गप्प गप्पा चिप दे. ते बघ दे मला कळतं लवकर.
धर, धर. हे बघा अरे लवकर या, रेड हँड पकडलंय, रेड हँड.
ए बांड्या सोड ए.
हे बघा हे बघा रेड हँड पकडलंय.
ए बांड्या,
रेड हँड, हे बघा पैसे, हे बघा.
काय रे करण्या, कसले पैसे द्या?
हा?
अरे ते हत्ती बांड्याचं पडलं होतं त्याला देत होतो.
काय खोटं बोलतोय राव, आम्ही सगळं डोक्यानी डोळ्यांनी बघितले आमच्या.
ए ब- छोटा हत्ती ते बघितले ते गलत आहे आणि त्याचं पैसे पडलं होतं म्हणून देत होतो.
काय भाऊजी तुम्ही, अहो एवढा विश्वास ठेवला मी तुमच्यावर, तुमचं नाव मी पुढं घालून तुमची नेमणूक केली या कामासाठी आणि खुशाल तुम्ही लाच घेताय. माझं ना तुम्ही नाकच कापलं. नाही नाही ते बोला तो बंडा माझ्या नाकावर.
म- माझ्या विश्वासच नव्हता. बघ आता रेड हँड पकडलं का नाही, बघ हे पैसे.
ओ वहिनी तसं काय नाही. ए बांड्या मला तो अडकवायचा प्रयत्न करू नको, तुला आता सांगतो मी.
अहो, चालणाऱ्या लोकांकडून फाईन घ्यायला लागले तुम्ही. आपण नेमलं कशासाठी होतं, काय होतं काम आणि तुम्ही करायला काय लागले?
अहो आम्ही दिवसाला दोनशे आणि तीनशे रुपये कमावणारी माणसं, हा दीड दीड हजार रुपये पायी पायी चालायची फाईन टाकतोय.
नाही
हा
करण्या, तुला थोडं फार पटलं पाहिजे.
कसं जमायचं?
शोभतंय का तुला या? एवढी मोठी जबाबदारी टाकली तुझ्यावर, ती तरी सोडून आणि अशी लाच घेतो लोकांकडून तू.
छोटा हत्ती ते काय झालं, मला पैसे दिसले आणि ते पैशाची लालच आली म्हणून मी हे सगळं केलं. परत नाही असं करणार मी.
बघितलं बघितलं.
पुन्हा अरे ही पोस्टच ठेवायची ना आता.
हा
इथं जर हा एवढ्या जबाबदारीच्या कामात जर असे पैसे खात असेल तर काय अर्थ याला?
नाही तर काय, एवढा विश्वास टाकून आपण काम सोपवते कुणावर तरी आणि दुसरा माणूस नेमला आणि त्यांनी असंच केलं तर मग काय करायचं?
वहिनी परत नाही करीत ना.
नाही नाही नको ही, हा नको, नाही कोणीच नको, म्हणजे पोस्टच नको ही.
नाही नाही हा नकोच.
आता सगळ्यांना माहित झालं ना ह्या चौकात आपण सावधगिरीने बाळगायचे, जाताना येताना स्वतःच लक्ष द्यायचं, पोस्टच नको.
नाही हे बरोबर आहे.
खरंय मानता तुझं. काय आहे, आपली काळजी आपण स्वतः घेतली पाहिजे. प्रत्येकाला अनुभव आलाय ना, त्याने आता इथून पुढे सावधगिरी चौकात वागायचं.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं मी तर म्हणतो ग्रामपंचायतीकडून आपण इथून येणं सरळ पाट्या लावून टाकू.
हो. हा ते पण भाऊजी तुम्ही ना ज्यांच्या ज्यांच्याकडून पैसे घेतलेत त्यांची एक यादी द्या.
हम्म बरोबर.
काय छोटा हत्ती,
हा, आणि ती यादी माझ्याकडे दे, मी ते पैसे ना त्यांना माघारी द्यायला लावतो. अरे उगीच ग्रामपंचायतीचं नाव घालवतो का आपल्या?
हम्म, नाही.
ज्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतलेत त्यांना जाऊन माघारी द्यायचे. आम्ही चौकशी करणार आहे सगळ्यांकडे.
चालते चालते, देतो देतो.
ही पोस्ट रद्द, आता कोणी तिथं थांबायचं नाही, काही नाही. आपण आपली सुरक्षा ठेवायची, आपण आपली काळजी घ्यायची.
हा चला आता यादी बनवू आपण.
चालते.
घे- घ्या इकडे पैसे घ्या माझे. हायला दोनशे लय कमाल केली आज हा. <laughs> बरं मी राहू का इथं?
हा, कोणीच नाही ठेवायचं
नाही
कोणीच नको, कोणीच
आता.
कोणीच नको.
नका का?
नको अजिबात.
चला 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 या मला चला.
चला यादी बनवायला घ्या, चला.